शिवशंभू सायकल रायडर्स असोसिएशनच्या अध्यक्षा विजया लंके आणि वारी प्रमुख गोपाळ डांगे यांच्या नेतृत्वाखाली उत्तम अशा नियोजनामध्ये श्रीगोंदा ते पंढरपूर अशी एकशे पंच्याहत्तर किलोमीटर एक दिवसीय cycle wari काढण्यात आली. वारीचं हे पहिलं वर्ष होतं, पण cycle वारीला प्रतिसाद चांगला मिळाला. यामध्ये राशीन, दौंड, श्रीगोंदा येथील पंचेचाळीस वारकरी सहभागी झाले होते. अखिल maharashtra pandharpur cycle समितीचे तिसरं संमेलन पंढरपुरात झालं. त्यात राज्यातील बेचाळीस ग्रुपचे दोन हजार सायकलपटू सहभागी झाले होते. रविवारी सकाळी दोन हजार सायकलपटूंनी पंढरपूर प्रदक्षिणा घातली. वेदांत भक्ती निवासासमोर सायकलपटूंचं संमेलन झालं. समितीनं सायकलपटूंचं आदरातिथ्य केलं. संमेलनात cycle वारकरी करून संमेलनाची शोभा वाढवणाऱ्या cycle wari प्रमुखांचा सत्कार करण्यात आला. त्यात शिवशंभू सायकल रायडर्स अध्यक्ष विजया लंके, वारी प्रमुख गोपाळ डांगे यांचा सत्कार करण्यात आला. तसंच पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्ट समितीच्या वेदांत भक्त निवास परिसरात शिवशंभू सायकल रायडर्स असोसिएशनतर्फे वृक्षारोपण करण्यात आलं. या सायकलवारीत Daund cycle club, Rashin cycle club तसंच श्रीगोंदा शिवशंभू असोसिएशन सदस्य सहभागी झाले होते. श्रीगोंदा येथील शिवशंभू सायकल रायडर्समध्ये पंचेचाळीस वारकरी सहभागी झाले. त्यांना व्हिक्टर कंपनीच्या वतीनं जर्सी देण्यात आली, तर नगर cycle क्लबनं गुड्डी बॅग व त्यात रस्त्यानं लागणारं हायड्रेशन देण्यात आलं.
शिवशंभू रायडर असोसिएशनची आपली पंढरपूरची पहिली वारी आहे. यापुढे आपण नेहमी वाऱ्या करीत राहू. या वारीमध्ये आपण पंचेचाळीस सदस्यांनी सहभाग घेतला. वारी अतिशय सुंदर झाली. सगळ्यांनी मला खूप खूप सहकार्य केले आणि यात जर म्हणजे काही थोडंसं माझ्याकडून कोणाच्या भावना दुखवल्या असतील त्याबद्दल मी देणगिरी व्यक्त करते. सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचे मी आभार मानते.
ॲडव्होकेट कावेरी गुरसळ, दौंड. मी शिवशंभू cycle अ, यांच्यामध्ये विजया लंके मॅम यांनी आम्हाला ॲड केलं व त्या ग्रुपमध्ये आम्ही फर्स्ट टाईम cycle घेऊन एकशे चाळीस किलोमीटर आलो. एवढा अनुभव अ, खूप छान होता, परंतु प्रवास खूप खडतर होता. परंतु सगळ्यांच्या सहकार्याने आणि एक शक्ती मिळाली ह्या ग्रुपमधून मला आणि त्यामुळे मला पुढच्या वर्षीसुद्धा येण्याची इच्छा आहे आणि यांचा ग्रुप असा सतत वाढत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
मी मुख्याध्यापक सुभाष वाखारे, दौंड या ठिकाणावरून शिवशंभू सायकल रायडर्स या असोसिएशनमध्ये दाखल झालो आणि माझं हे अ, वारीचं cycle वारीचं पहिलंच वर्ष आहे. अतिशय उत्कृष्ट असा अनुभव या वारीच्या निमित्ताने आला आणि प्रथमतःच दीडशे किलोमीटरचा प्रवास करण्याची संधी मिळाली आणि तो यशस्वीपणे अ, पूर्ण केला. संघटन अ, अ, सर्व सर्वांचं छान होतं. अध्यक्षांनी छान नियोजन केलेलं होतं. अ, सगळ्या स्तरावरती उत्तम अशा प्रकारचं सहकार्य लाभलं. सर्वांना धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
मी लतिका वाबळे, दौंडवरून. मी श्रीगोंद्याच्या वारीमध्ये, शिवशंभू cycle वारीमध्ये सामील झाले आणि मला खूप छान वाटलं. लंके मॅडमला मी स्वतःहून फोन केला आणि असा फोन झाला की ते फोन कंटिन्यू झाले आणि त्या कंटिन्युअस आज मग संधीचं सोनं करून आम्ही घेतलं आणि लंके मॅडमचे खूप खूप आभार. Thank you Lanke madam.